सो propose कोणी कोणाला केलं? ऑफिशियली propose कोणी कोणाला केलं आणि कसं?
ऑफिशियल अनऑफिशियल दोन्ही propose याने केले.
ऑफिशियली कसं केलं ते सांग आणि अनऑफिशियल पण कसं केलं ते सांग.
अनऑफिशियल नाही, असं नाही.
म्हणजे असं बोलता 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 ना की
अनऑफिशियल मी हिला खूप खूप आधीच विचारलेलं की लाईक करूया का आपण लग्न वगैरे.
हम्म.
म्हणजे त्याने अं, त्याच्या फिलिंग्स एक्सप्रेस करून तो मोकळा झाला की माझं असं असं आहे आणि आमचं असं की बघू काय कुठे जात आहे हे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मग त्यानंतर इव्हेंच्युअली आमचं ऍक्च्युली ह्याने ऑफिशियल propose जे केलं ते लग्न लग्न ठरलेलं आमचं, डेट फिक्स झालेली आणि त्यानंतर केलेलं.
हम्म, हम्म. ओके. म्हणजे
हा, सो
हम्म.
लग्नाच्या काही दिवस आधी, काही
हो,
काही
महिने आधी, काही
नाही तेही
महिने आधी, दोन महिने आधी केलेलं.
महिने आधी.
तिला सरप्राईज दिलेलं होतं.
हा, आणि ते त्याने फुल वेल प्लॅन्ड.
कसं कसं होतं?
म्हणजे मला मी खरंच माझे एक माझा एक फ्रेंड आहे, फोटोग्राफर आहे तो, सो त्याला त्याचं झालं की चला आपण एक फोटोशूट करूया.
हम्म. हम्म.
सो मी हा म्हटलं आणि मग नेक्स्ट डे तो बोलले की गेटवे ऑफ इंडिया मला तिकडे एक बोट वगैरे आहे मित्राशी, तिकडे करूया. सो आम्ही गेलो तिकडे, तिकडे गेले तर तिकडे एक, हा म्हणजे
आम्ही ड्रेस वगैरे प्रॉपर प्लॅन केलेला तो.
हम्म.
कॉस्ट्युम वगैरे मला पाठव, म्हणजे कपडे नॉर्मल.
हम्म.
त्याचं असं नव्हतं की काहीतरी घालून आली आणि propose केलं मग तिची चिडचिड होईल.
<laughs> म्हणजे फुल्ली प्लॅन.
सो तो इतका चांगला, हो हो, मुलींसाठी कपडे दिसणं किती इम्पॉर्टंट आहे त्याला व्यवस्थित माहिती आहे.
ड्रेस हे इम्पॉर्टंट असतं. माहिती होतं.
त्याला मी एकदम कम्प्लिटली माहिती आहे. आणि मी असं बघते की एक बोट सजवली आहे आणि मागून सूर्य होता, त्यामुळे मला दिसत नव्हता कोण आहे. आणि एक मुलगा असा फुल बुके वगैरे घेऊन, बलून्स वगैरे आहेत बोटला.
ओ.
आणि म्हणलं ओके आहे कोणतरी. <laughs> आणि मग इथे बघितलं, असं की मला बघितलं मग परत का.
आणि बाजूला एक मुलगी पण होती.
हां.
हा.
हा, माझी बेस्ट फ्रेंड जी आहे तिने ह्याने तिला पण बोलवलं होतं, अजून काही फ्रेंड्सना बोलवलं होतं पण ते येऊ शकले नाही.
हां. हं.
सो मला वाटलं कोणतरी कपल आहे बोटवरती.
<laughs>
पण मला नंतर शिट्टी वाजवली आणि मी मला असं वाटलं की मला बोलवतोय हा. नंतर मी थोडी बोट जवळ गेलं, मला कळलं की ओके हा सौरभ आहे आणि हे असं सगळं आहे.
ओ.
या
रडली वगैरे रडलेलीस वगैरे?
नाही नाही
नाही नाही नाही नाही, असं इमोशनल असं होतं ना
नाही.
हा,
थोडंसं.
हो,
नाही, ती इमोशनल होती. She was shocked, she was very surprised basic, कारण की ते खूप छान
हं. हं, हं.
हा म्हणजे मी ती बोट बघितली, मला कळलं की हे propose propose करणार आहे हा.
प्लॅन्ड आउट झालं. कारण की हिला हे माहिती, मी सकाळी शूटला गेलेलो, त्यामुळे हि- आमचे व्हिडिओ कॉल झाले जेव्हा आम्हाला
हा, तर मला
हां.
वाटलं की ओके हा शूटला आहे.
असं की तू तू इथे कसं काय, आत्ता मी बोलले तुझ्याशी.
<laughs>
पण खूप छान होतं ते आणि खूपच
आम्ही पूर्ण मुंबई
आठवणीतला दिवस.
सुंदर होतं ते, खूपच सुंदर.
बघितली, पूर्ण मुंबई बघितली रात्रीची.
हो.
मला पिझ्झा आणि चीज केक आवडतो म्हणून त्याने तेही सगळं आणलेलं.
सगळं आणलेलं.
पिझ्झा बघून मी रडले.
<laughs> सौरभ बघून ना पिझ्झा बघून रडली योगिता.
<laughs>
की म्हणजे की तुम्हाला माझ्यासाठी पिझ्झा आणला.
हो हो हो,
<laughs> म्हणजे हिचा पिझ्झा प्रेम आहे.
येस.
उगीच रिंग घेऊन गेलो.
<laughs> म्हणजे रिंग घेऊन गेला.
<laughs>